नमस्कार, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मला खूप भूक लागली आहे. मम्मी गेली आहे बाहेर, मलाच बनवायचं. तर बघा, मी सोप्या पद्धतीत कसा बनवते मसाला भात. तेल गरम होते, जिरा टाकला आहे, शहा जिरा, खसखस आणि हे काय लाकूड, कोणतं लाकूड असते खड्या मसाल्यातलं मला तर माहीत नाही आहे, कमेंट करून सांगा. हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि बिर्याणी मसाला.
माझी मावशी बनवती मसाला भात.
सर्व खडा मसाला, शहाजिरा सोडायचा आहे. शहाजिरा चांगला तडकून द्यायचा आहे. मग टाकायच्या हिरव्या मिरच्या. चांगला कांदा परतून द्यायचा, लाल लाल चुटूक, लाल लाल चुटूक कांदा झाला की मग टाकायचं अद्रक लसूणचा पेस्ट. भाताला दिली मी फोडणी आणि मी त्यात टाकते मुगाची डाळ. तांदूळ चांगलं 2-3 पाण्यात धुवून घ्यायचा आहे. कसे तरी आली आहे भातावर बघा. कुकर लावलाय, आता वेट अँड वॉच. कुकरची शिट्टी होस तर मी पिते पाणी, मला लागली ताण. चिमुकली घासते भांडे, मदत करू लागते मला. उन्हाळ्याच्या सुट्टीत आली पण बिचारी मदत करते हो मला. माझी माझी मोठी पोरगी आहे ही, माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी. काय करते बाई तू?
भांडे घासते.
खरं तुला काय काय काम येतं?
भांडे घासायचे.
आता काय आहे ना, भात शिजूस तर मला टाइमपास करायचा आहे, म्हणून मी तिला विचारते तुला काय काय काम येते. पण तिला सगळं काम येतं, खूप हुशार आहे ती, चुनू चुनू काम करते आहे ना ग बाई. खूप हुशार बाई आहे माझी. चला बघूया भात झालाय की नाही. हे बघा कशी झोपली, दुपारच्या झोपा काढती माकडाचं पिल्लू. और ये देखो, ये कैसा सोहा है कुंभकर्ण. किचन धुते किचन. हळू पाणी सांडतंय खाली बाळा, तिथे फडशीवर पडशील तू.
कुठं?
खुशी करतीये काम, पण अजून माझ्या कुकरची शिट्टी काय होत नाहीये, मला निघत नाहीये दम, मला खूप भूक लागली आहे. काय करू देवा, लवकर होणार आहे बाबा. खुशी काय होतंय बाई, भात का होत नाहीये लवकर? कधी 3 शिट्ट्या होणार, अजून पहिलीच झाली नाहीये. 1 2 tick tick 1 tick tick 2 3 बोलायच्या आत शिट्टी व्हायला पाहिजे. Tick tick 1 2 3.
ही झाली पहिली शिट्टी. सगळे कपडे धुवून झाले, तेवढेच कपडे राहिले, ते टाकते मी आता वॉशिंग मशीनमध्ये. एवढं तरी सोपं झालंय बाई, कपड्याचं टेन्शन नाही राहिलं मला. मशीनमध्ये कपडे धुवायचे आणि फ्री व्हायचं. हा टाकला निरमा, बस झाला. 2-3च कपडे आहेत म्हणून थोडाच टाकलाय. ही केली मशीन बंद, ऑन. आता मोड लावते, smart wash, okay and play. पाणी खूप घेतलंय, पाणी कमी करते. 12 लिटर खूप झालं एवढ्या कपड्याला. Okay, play, then wash. तर 29 लिटरवरच क्लिक झालंय का असं चालतंय.
मम्मी
कशी काम करते बघा, खूप कामदार आहे बाई, खूप कामदार आहे ना खुशी तू. तुला आवडतं ना काम करायला? लाजते, खूप लाजते सुगरण बाई माझी. उठली माझी पिल्लू, हाय.